नमस्कार, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आता आपण बनवणार आहोत थंडीतील एकदम पौष्टिक आणि चविष्ट लाल भोपळ्याची खमंग हरभरणी भाजी. लोखंडाच्या कढईमध्ये बनवलेली नैसर्गिक गोडव्याची आणि शेंगाच्या कुटामुळे तसेच ओल्या खोबऱ्याच्या गोडव्यामुळे ही भाजी तुमचं मन नक्कीच जिंकेल. थंडीमध्ये शरीराला गरम गुणधर्म असणारे पदार्थ लागतातच. लाल भोपळा त्यातला एक उत्तम पर्याय आहे. भोपळ्यातील नैसर्गिक गोडवा, पोषक तत्वे, हलकी चव, पचनाला त्रास न देता शरीराला ऊब देते. भोपळ्यातील अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. या भाजीसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी सोबत जोडलेली आहे. हिरवी मिरची घेतले, एक पाव किलो लाल भोपळा घेतले, फोडणीसाठी तेल, घरगुती लाल तिखट, खोबरं खोवून घेतले, शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, जिरे मोहरी आणि थोडीशी हळद लागणार आहे आपल्याला. शरीराला ऊब देणारी, पचायला हलकी अशी ही घरगुती साहित्यातून तयार होणारी भाजी आता बनवायला घेऊ. आता गॅसवर लोखंडी कढई तापवायला ठेवू. यामध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की यामध्ये जिरे 1 टीस्पून घालून घेऊ. जिरे चांगले तडतडले की यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता चांगला तडतडला की यामध्ये मिरची चांगली तळून घेऊया. आता हे सगळं चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये लसूण टाकून घेऊया. हा सुद्धा छान सोनेरी कलर येऊपर्यंत परतून घेऊया. आता यामध्ये हळद टाकायची आहे. हळदीमुळे कलर किती सुंदर आलेला आहे. आता हे छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण भोपळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. आता हे छान परतून घ्यायचं आहे. या भोपळ्याच्या तुकड्यामुळे या मिश्रणाचा ऑरेंज कलर किती सुंदर दिसत आहे. आता आपण मीठ आणि त्यापाठोपाठ घरगुती लाल तिखट पण घालून घेऊ. आता हे लाल तिखट मीठ भाजीला चांगले मिक्स झाले पाहिजे, त्यामुळे छान हलवून घेऊ. आता ह्या मिश्रणावर झाकण लावून घेऊ. वाफेवरच ही भाजी चांगली शिजायला लागेल. थोड्या वेळात आपण हे झाकण काढू आणि यामध्ये प्रथम शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. शेंगदाण्यामुळे भाजीची चव अप्रतिम होते, तसेच आपल्या शरीराला आयर्न सुद्धा मिळते. त्यानंतर खोवून ठेवलेले खोबरे घालून घेऊ. आता यात चवीपुरता गूळ घालून घेऊ. गूळ घालायचं हे ऑप्शनल आहे, पण यामुळे भाजीची चव आणखीनच भारदार होते. आता आपण यावर पुन्हा झाकण लावून ठेवू आणि हे अजून 2-3 मिनिटे मंद आचेवर शिजवत ठेवायचं आहे. आपण ही भाजी पूर्णपणे मंद आचेवरच शिजवणार आहे. आता हे झाकण काढून बघूया. ही भाजी लोखंडाच्या कढईत बनवल्यामुळे भाजीतील लोहाचे प्रमाण वाढते, जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे. आता हे झाकण काढले, बघा ही भाजी अजून मऊ झालेली नाही. आता आपण यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. अजून भाजी शिजली नाही म्हणून 1 टेबलस्पून पाणी घालून घेऊया.
पाणी असं कढईनं घातल्यामुळे पाणी गरम होऊनच भाजीमध्ये जातं. आता यावर पुन्हा झाकण लावून 5 मिनिटं मंद आचेवर भाजी शिजवून घेऊया. चला बघूया यावरील झाकण उघडून काय परिस्थिती झाली आहे ते. वा, किती खमंग सुवास पसरला आहे, पाहताच भूक लागली. ही भाजी छान हलवून घेऊ. चला आता ही छान आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहे आणि चविष्ट सुद्धा आहे. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत खायला खूपच चविष्ट लागते. तोंडी लावण्यासाठी भातासोबतही खूप सुरेख लागते. बघा ही करायला किती सोपी रेसिपी आहे आणि किती कमी खर्चामध्ये होते आणि झटपट घरातल्याच साहित्यातून तयार होणारी ही भाजी खूपच चविष्ट, पौष्टिक आणि खमंग. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा ही कशी झाली ते. ह्या आणि अशा घरगुती पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, म्हणजे आमच्या नव्या नव्या रेसिपीज तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. पुन्हा भेटू एका नव्या अशाच खमंग रेसिपीसह. तोपर्यंत आनंदी आणि हेल्दी रहा. धन्यवाद.